एक पोलीस निरीक्षक जो कायद्याचा रक्षक असायला हवा तोच कायद्याच्या विरोधात उभा राहतो. आधी ख्रिश्चन मिशनरीला पाठीशी घालून धर्मांतराच्या वादात अडकला आणि आता त्यानेच एका निरपराध महिलेला लग्नाचं आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केला, तिच्यासोबत लैंगिक संबंध प्रस्थापित केले आणि जेव्हा त्या तरुणीने लग्न करूया असं म्हटलं तेव्हा तिला सगळं विसरून जायला सांगितलं. मी बोलतोय अहिल्यानगरच्या कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक pratap darade यांच्याबद्दल. या प्रकरणामुळे पुन्हा एकदा संपूर्ण पोलीस यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उभं राहिले. नेमकं काय आहे हे प्रकरण? पीडित तरुणीसोबत नेमकं काय घडलंय? आरोपी पोलीस निरीक्षक pratap darade नेहमीच वादाच्या भोवऱ्यात का अडकलेले असतात? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. हे सगळं सुरू झालं दोन हजार तेवीसच्या ऑगस्ट महिन्यात मुंबईच्या जुहू भागातल्या एका रेस्टॉरंटमध्ये. तिथे सध्या मुंबईला राहणारी आणि मूळची पश्चिम बंगालची एक तीस वर्षांची तरुणी, तिच्या आयुष्यात अचानक एक नवीन व्यक्ती आली. नाव pratap darade. pratap darade तेव्हा अहिल्यानगरच्या कोतवाली पोलीस स्टेशनचे निरीक्षक होते. एका सामान्य भेटीतून सुरू झालेली ओळख लवकरच मैत्रीत बदलली. दराडे यांनी त्या महिलेला लग्नाची बोलणी सुरू केली. तू माझी हो, मी तुला सुखी ठेवीन, आपण लग्न करू आणि एकत्र राहू, असं ते वारंवार सांगत होते. ह्या गोड गोड बोलण्यावरून भाळून ती तरुणी pratap दराडेंच्या जाळ्यात अडकली. ऑगस्ट दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दीड वर्षांच्या काळात दराडे यांनी त्या महिलेशी वारंवार शारीरिक संबंध ठेवले. पालघरमधल्या एका फार्म हाऊसवर, मुंबईच्या जोगेश्वरी पश्चिम भागात एक हॉटेल, या जागा ठरलेल्या होत्या. प्रत्येक भेटीत ते लग्नाचं वचन देत होते. फक्त थोडा वेळ दे, मी सगळं सेटल करतो असं म्हणत तिचा विश्वास जिंकत होते. ती महिला जी आपल्या आयुष्यात स्थिरता शोधत होती, तिने त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवला आणि ती लग्नाचं स्वप्न रंगवू लागली. पण जसजसे दिवस जात होते त्या तरुणीला शंका येऊ लागली. ती एक दिवस pratap दराडेला म्हणाली, आता आपण लग्न करूया, मी आणखीन वाट पाहू शकत नाही. तिची मागणी वाढली आणि तिथेच pratap दराडेंचा खरा चेहरा समोर आला. त्याने थेट उत्तर दिलं, आपल्यात जे काही झालं ते विसरून जा. आणि मग सुरू झालं अपमानाचं सत्र, शिवीगाळ, मानसिक त्रास आणि जीवे मारण्याच्या धमक्या. तुला जे करायचं ते कर, पण मला सोड असं म्हणत तिला दटावलं. पण शेवटी तिने हिंमत करून अहिल्यानगरच्या तोफखाना पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. दराडेवर बलात्कार, फसवणूक आणि धमकीच्या कलमानुसार गुन्हा दाखल झालाय. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही की हा गुन्हा त्याच स्टेशनवर दाखल झाला जिथे दराडे स्वतः पोलीस निरीक्षक म्हणून काम करत होते.
हा मामला लगेच पालघरच्या मानोर पोलीस स्टेशनकडे तपासासाठी हस्तांतरित झाला, कारण मुख्य घटना तिथे घडली होती. या तक्रारीनंतर आता संपूर्ण अहिल्यानगर जिल्हा हादरलाय. अधूनमधून पोलिसांवरच बलात्काराच्या आरोपांमुळे जनतेमध्ये पोलिसांबद्दल नाराजी पसरली आहे. आता पोलीस निरीक्षक प्रताप दराडेंची गोष्ट इथंच संपत नाही. याआधीही वेगवेगळ्या प्रकरणात दराडे यांचं नाव वारंवार येत राहिले. दोन हजार बावीस साली आमदार राम सातपुते यांनी विधानसभेत लक्षवेधीमध्ये सांगितल्याप्रमाणे मूळचा पंजाबचा ख्रिश्चन मिशनरी कमल सिंग या व्यक्तीने अहिल्यानगरच्या एका गावात दलित, मातंग आणि आदिवासी समाजातील लोकांना धर्मांतरित करण्याचा प्रयत्न केला. सोबतच एका दलित महिलेला विहिरीवर नेऊन तिचा विनयभंग केलाय. पुढे सातपुते म्हणाले, हा पोलीस निरीक्षक म्हणजे pratap darade मिशनरीला संरक्षण देत आहे, धर्मांतराच्या कारस्थांना उघड होऊ देत नाही. आरोपी कमल सिंग याच्या विरोधात अगदी किरकोळ गुन्हे दाखल करून त्याला पाठीशी घालत आहे, असा आरोप केला होता. त्यावर त्यावेळचे प्रभारी गृहमंत्री शंभूराज देसाई यांनी त्यांच्यावर तातडीने कारवाई करत त्यांची तडकाफडकी पोलीस नियंत्रण कक्षात बदली करण्याचे आदेश दिले होते. पण ह्या आदेशानंतर pratap darade यांच्या समर्थनार्थ आणि त्यांच्या बदलीच्या विरोधात मोठा मोर्चा निघाला होता. ह्यात आमदार prajaktatanpure आणि उबाठा गटाचे अनेक नेते आणि हजारो नागरिक सहभागी होते. नागरिकांच्या आणि आमदार prajaktatanpure यांच्या मते दराडेंवर जे आरोप झाले ते सगळे खोटे आहेत आणि एवढ्या चांगल्या पोलीस अधिकाऱ्याची आम्ही बदली होऊ देणार नाही. याआधीही पोलिसांच्या विरोधात अनेक मोर्चे निघाले होते, पण एखाद्या पोलिसाच्या समर्थनार्थ पहिल्यांदाच मोर्चा निघाल्याने ही बातमी राज्यभर चर्चेचा विषय बनली होती. आता पीडित तरुणीच्या तक्रारीवरून पालघरच्या मानोर पोलीस स्टेशनकडून तपास सुरू असून या प्रकरणात पुढं काय होईल हे सांगणं सध्या कठीण आहे. दरम्यान तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? पोलीस निरीक्षक दराडेंनी खरंच हा गुन्हा केलाय का, की त्यांना फसवण्यासाठी ही एक चाल आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.